अरुणाचल प्रदेशच्या भारत-तिब्बत सीमेवर असलेल्या बुमला खिंडीतून 2 नोव्हेंबर रोजी तिब्बती युवक काँग्रेसतर्फे बाईक रॅली काढण्यात आली, जी नागपुरात पोहोचली. ही रॅली देशातील 20 राज्यांमधून 15,000 किलोमीटर अंतर कापणार आहे. तिबेटच्या समस्या आणि तिबेटला पाठिंबा दिल्याबद्दल भारताचे आभार मानण्यासाठी आणि भारताच्या जमिनीवर चीनचा कब्जा किंवा पर्यावरणाचे रक्षण याविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. बाईक रॅलीचे नागपुरात तिबेटच्या जनतेने जोरदार स्वागत केले आणि पत्रकार परिषद घेतली. सर्व बाईकस्वार पुढील प्रवासाकरिता निघाले. येत्या सोबत्यांची भेट घेतली आणि त्यानंतर ही रॅली दिल्लीकडे निघाली. 22 जानेवारीला दिल्लीत या रॅलीची सांगता होणार आहे.
परम पूज्य दलाई लामा, तिब्बत की आजादी, तिब्बत की आजादी, भारत तिब्बत मित्रता, भारत तिब्बत मित्रता, जय भारत, जय तिब्बत, जय भारत।